Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापन दोन म्हणजेच पॅट या शासकीय परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही ही प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीची असून इयत्ता आठवी याची सामान्य विज्ञान या या विषयाची प्रश्नपत्रिका आहे. चला या व्हिडिओला सुरू करूया. तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर त्यांची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता किंवा ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊनही पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ पाहतात पण अनेक जण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा. आपण संकलित मूल्यमापन दोन इयत्ता आठवीचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यांची बेल आयकॉनही ऑन करा, जेणेकरून त्या व्हिडिओची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. चला या व्हिडिओला सुरू करूया. येथे तुम्हाला तोंडी परीक्षेचे प्रश्न दिलेले आहेत, तुम्ही त्याचे वाचन करू शकता. मी लेखी परीक्षेपासून सुरू करतो. लेखी चाचणीतून सुरू होत आहे. तुम्हाला याचे उत्तर द्यायचे आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी फास्टली स्क्रोल करतो. वाटला तर तुम्ही या व्हिडिओला पॉज करूनही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित तुम्हाला लिहिता येईल. तुम्हाला इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका हव्या असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊनही पाहू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता पाचवी ते दहावीपर्यंत सर्व पॅटचे व्हिडिओ अपलोड आहेत. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.